अलीकडच्या काळामध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या झपाट्यानं वाढत चाललेली आहे. त्याबरोबरच रोजच्या रोज सध्या शेअर बाजारामध्ये व्यवहार जे करणारे लोक आहेत त्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत आहे. शेअर बाजार हा गुंतवणुकीसाठी अत्यंत धोकादायक आहे असं सर्वसामान्य माणसाला वाटत आलेलं आहे. मात्र बाजारात धोके ओळखून योग्य वेळी गुंतवणूक जर केली तर चांगला परतावा सुद्धा मिळतो. गेल्या काही वर्षांपासून शेअर बाजारामधली तेजी जी आहे ती वाढत जात आहे. कोविडपासून केवळ देशांतर्गत गुंतवणूकदारांनी शेअर बाजारात शंभर अब्ज डॉलरपेक्षा जास्त गुंतवणूक केलेली आहे. त्यामुळे Sensex, Nifty, mid cap, small cap जवळपास सगळ्याच निर्देशांकांमध्ये तेजी आहे. पण ही तेजी कायम राहील का याबाबत brokerage firm H S B सीनं आता एक अहवाल तयार केलेला आहे. या अहवालामध्ये त्यांनी असे दहा धोके सांगितलेले आहेत की जे सध्या शेअर बाजारामध्ये आहेत. याचा मोठा परिणाम शेअर मार्केटवर होणार आहे. अशा स्थितीमध्ये पैसे गुंतवण्यापूर्वी गुंतवणूकदारांनी शेअर बाजारामध्ये कोणते धोके आहेत हे जाणून घेतलं पाहिजे. ही जोखीम लक्षात घेतली पाहिजे आहे आणि मगच गुंतवणूकदारांनी योग्य प्रकारे गुंतवणूक केली पाहिजे आणि त्यांना चांगली दिशा देखील त्यामुळे मिळू शकते. अन्यथा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदारांचे नुकसान देखील होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये आपण त्या धोक्यांविषयी आता जाणून घेणार आहोत ज्याबद्दल गुंतवणूकदारांनी कायमच जागरूक असलं पाहिजे. पण त्या अगोदर तुम्ही Paisapani चॅनेलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता लगेच दहा सेकंद काढून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्ही आता सबस्क्राईब केलं असेल असं गृहीत धरून पुढच्या आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. गेल्या काही वर्षांमध्ये बँकांनी त्यांची बॅलन्स शीट जी आहे ती साफ करण्यासाठी कठोर परिश्रम घेतलेले आहेत. त्यामुळं आपल्या देशातील बँकांच्या एन पी एचं प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. एन पी ए अकरा टक्क्यांवरून आता दोन पॉईंट आठ टक्क्यांपेक्षा खाली आलेलं आहे. परंतु अलीकडच्या काही महिन्यामध्ये असुरक्षित वैयक्तिक कर्जामध्ये म्हणजेच पर्सनल लोनमध्ये वाढ झाल्यामुळे रिझर्व्ह बँकेनं चिंता व्यक्त केलेली आहे. एच एस बी सीच्या मते हा धोका या क्षणी तितकासा मोठा नाहीये, परंतु त्याकडे जर दुर्लक्ष केलं तर बँकिंग क्षेत्राच्या नफ्याचा वाईट परिणाम शेअर बाजारावर सुद्धा होऊ शकतो. भारताच्या एकूण कमाईमध्ये एक तृतीयांश वाटा जो आहे तो बँकिंग क्षेत्राचा आहे. जर या क्षेत्रामध्ये कोणतीही मोठी समस्या निर्माण झाली तर त्याचा संपूर्ण अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो. दुसरं मोठं आव्हान आहे ते म्हणजे बँकांसाठी ठेवीची रक्कम वाढवण्यासाठी होत असलेला संघर्ष. भारतीय शेअर बाजारामध्ये मोठी गुंतवणूक असल्याचे जरी दिसत असलं तरीही भारतीय कुटुंबाची केवळ आठ टक्के मालमत्ता जी आहे ती शेअर बाजारामध्ये गुंतलेली आहे. बहुतेक पैसे अद्याप सोने, मालमत्ता आणि बँकांच्या ठेवी म्हणजे एफ डी मध्ये आहेत. एच एस बी सीच्या मते बँकांची कर्जे वेगाने वाढत आहेत, परंतु ठेवी मात्र त्या प्रमाणामध्ये वाढत नाहीयेत, ज्यामुळे बँकांच्या व्याज दरावर दबाव निर्माण झाला. त्याचा परिणाम बँकांच्या कमाईवर होण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. एच एस बी सीच्या मते तिसरा मुद्दा म्हणजे खाजगी क्षेत्रातील भांडवली खर्चामध्ये होणारी घट, विशेषतः मशीन किंवा टूल्स जे असतात किंवा त्याची उपकरणे जी असतात त्यामध्ये कंपन्यांची गुंतवणूक कमी झालेली आहे, जी त्यांच्या कमाईसाठी भविष्यामध्ये धोका ठरू शकते. शेअर बाजारामध्ये लिस्ट असणाऱ्या कंपन्यांमध्ये परिस्थिती थोडी चांगली आहे आणि दोन हजार तेवीस मध्ये त्यांच्या भांडवली खर्चामध्ये पंधरा टक्क्यांनी वाढ देखील झालेली आहे. मात्र अजूनही काही कंपन्यांच्या भांडवली खर्चामध्ये घट होताना आपल्याला दिसते. एच एस बी सीच्या अहवालानुसार चौथा धोका म्हणजे कमकुवत आणि केंद्रित होणारी विदेशी गुंतवणूक. दोन हजार तेवीस मध्ये शेअर बाजारामध्ये येणारी निव्वळ विदेशी गुंतवणूक जी आहे ती जवळपास निम्म्याने कमी झालेली आहे. गेल्या वर्षी सकल एफ डी I मध्ये देखील घट झालेली आहे. आलेला एफ डी I जो आहे तो फक्त महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात या काही निवडक राज्यांपुरता मर्यादित होता. याचा अर्थ या राज्यांमध्ये कोणत्याही कारणाने गुंतवणूक जर कमी झाली तर त्याचा परिणाम आपल्या संपूर्ण देशावर होऊ शकतो. एफ डी I म्हणजे इथे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असा अर्थ आहे. पाचवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देशामध्ये वाढत चाललेली असमानता. शहरी भागातील ग्राहक झपाट्याने खर्च करत असले तरी ग्रामीण भागामध्ये मात्र उलट परिस्थिती आहे. ग्रामीण भारतातील लोकांना शेअर बाजारातील तेजीचा फारसा फायदा झालेला नाही. अन्नधान्य महागाई झालेली आहे, कमी झालेला मान्सून आहे, यामुळे त्याची परिस्थिती जी आहे या लोकांची ती अतिशय कठीण झालेली आहे. ही आर्थिक विषमता संपूर्ण शेअर मार्केटवर परिणाम करू शकते. एच एस बी सीच्या मते सहावा धोका आहे तो म्हणजे कमाईचा धोका. शेअर बाजारातली वाढ ही कंपन्यांच्या मजबूत कमाईवर अवलंबून असल्याचं आतापर्यंत आपल्याला दिसून आलेलं आहे आणि तसं ते एच एस बी सीने आपल्या अहवालामध्ये नमूद सुद्धा केलेलं आहे. मात्र नुकतेच कंपन्यांचे जून तिमाहीचे निकाल अपेक्षेप्रमाणे चांगले आलेले नाहीत. भविष्यामध्ये कमाईचा वेग जर मंदावला तर बाजारातील ही तेजी जी आहे त्याच्यावर परिणाम होऊ शकतो आणि ही तेजी थांबू शकते असं एच एस बी सीनं आपल्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. सातव्या धोक्याबाबत एच एस बी सीने असं म्हटलंय की अलीकडे काही मोठ्या कॉर्पोरेट्समध्ये प्रशासन आणि संरचनेबाबत म्हणजेच कॉर्पोरेट गव्हर्नन्सबाबत धक्कादायक अहवाल बाहेर आलेले आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणावर फसवणूक आणि संचालक मंडळ म्हणजे बोर्ड ऑफ डिरेक्टर जे आहे ते दिरंगाई करताना दिसत आहेत असं त्यांनी म्हटलंय. याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे अनिल अंबानी यांच्यावर सेबीनं केलेली कारवाई. अशी प्रकरणे असलेल्या अनेक मोठ्या कंपन्या शेअर बाजारामध्ये लिस्टेड आहेत. या कंपन्यांपैकी त्यांच्यावरील कोणताही अहवाल बाहेर जर आला किंवा कोणताही आरोप खरा ठरला तर त्याचा परिणाम संपूर्ण शेअर मार्केटवर होऊ शकतो आणि गुंतवणूकदारांचा विश्वास जो आहे तो डळमळीत होऊ शकतो. आठवं मोठं आव्हान जे आहे ते एच एस बी सीचा असा विश्वास आहे की नियमांमधली अनिश्चितता जी आहे ते देखील शेअर बाजाराच्या तेजीला धोका निर्माण करू शकतं. एच एस बी सी ही जी ब्रोकरेज फर्म आहे त्यांनी असं सांगितलेलं आहे की नुकत्याच बदललेल्या कॅपिटल गेन नियमाप्रमाणे नियमांमध्ये जर अचानक बदल झाले गुंतवणूकदारांच्या परताव्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो, गुंतवणूकदारांच्या आत्मविश्वासावर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शेअर बाजाराला कल्पना नसताना किंवा एक्सपेक्ट नसताना असे नियम जर अचानक लादले गेले तर ते गुंतवणूकदारांच्या दृष्टीने चांगलं अजिबात नाही.
नवव्या धोक्याबाबत एच एस बी सीनं असं म्हटलेलं आहे की उदयोन्मुख बाजार आणि आशियाई निर्देशांकांमध्ये भारताचा वाटा तेवीस टक्के आहे आणि तो अजून वाढू शकतो. परंतु जागतिक गुंतवणूकदारांची इतर देशांबद्दल जी असलेली आवड आहे ती वाढली किंवा जागतिक परिस्थिती जर बदलली तर गुंतवणूकदार दुसऱ्या देशामध्ये गुंतवणूक करण्यासाठी भारतातले त्यांचा जो काही गुंतवणूक आहे किंवा शेअर मार्केटमधली गुंतवणूक आहे ती विकू शकतात आणि त्याचा भारतीय स्टॉक मार्केटवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. शेवटचा धोका म्हणजे बाह्य धोका. एच एस बी सीच्या अहवालानुसार भारत हा खनिज तेल आणि सोन्याचा सगळ्यात मोठा आयातदार आहे. जर त्यांच्या किमती अचानक वाढल्या तर त्यामुळे ग्राहकांची मागणी कमी होऊ शकते आणि महागाईवर दबाव येऊ शकतो. त्याचा मोठा परिणाम शेअर बाजारावर होतो. त्यामुळे गुंतवणूकदार शेअर्सची विक्री करू शकतात. परिणामी शेअर मार्केटचा जो काही निर्देशांक आहे तो कोसळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हे दहा मोठे असे धोके होते जे भारतीय शेअर बाजारातली तेजी जी आहे ती थांबवू शकतात. हे जरी असलं तरी एच एस बी सी अजूनही भारतीय बाजाराबाबत पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे. बाकी हा व्हिडिओ जो आहे तो गुंतवणूकदारांच्या माहितीसाठी आम्ही बनवलेला आहे. तुम्हाला जर गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची नक्की मदत घ्या. एका ठिकाणी मात्र तुम्हाला कुणाचीही मदत घ्यायची अजिबात गरज लागणार नाही, ती म्हणजे नवीन गोष्टी शिकण्यासाठी. श्रीमंत होण्यासाठी परफेक्ट फायनान्शियल प्लॅन कसा असावा हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर आता स्क्रीनवर जो डाव्या बाजूला व्हिडिओ दिसतोय तो तुम्ही नक्की बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. सध्यासाठी आपण इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.